तुमची संघटना का नाही? आणि त्या इंजिनियरला सांग ना, तुझ्या कोण वरिष्ठ त्यांना विचार ना, का नाही घेतला आम्हाला तू, कशासाठी आम्हाला सांगता तुम्ही? हा, आम्ही काय नाही म्हटलं तुम्हाला? तुम्ही आपलं करायला स्वतंत्र आणि आम्हाला म्हणाले की तुमचे लोक येईना. आणि आज मी आपला सर्व आता केंद्रीय प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या वतीने आपला आश्वस्त करतो की आजपासून अगर अंमलबजावणी इंजिनियर, लेखा, लाईन स्टाफ यांनी स्वतंत्ररित्या जसं आदेश काढलं तसं सर्व दिसत असेल तर आपण, नाहीतर आपली ड्युटी स्वतंत्र आहे, आपल्याला काही घाबरायचं कारण नाही. आपल्याला दिसलं की बिलिंग अँड आर मध्ये सर्व लोक आलेले आहेत, आपण राहायचं, नाहीतर आपली कसं चालू आहे आपलं चालू द्यायचं, का टेन्शन घ्यायचं आपण? आपण टेन्शन घ्यायचं नाही आता, आपण टेन्शन नाही घ्यायचं. आपल्याला त्यांनी म्हणले मेंटेनन्स, मेंटेनन्स मध्ये किती लोक आहे, इंजिनियर आला का, सर्व स्टाफ आला का, चला आम्ही झालं.
और बस क्या बोल, बढ़िया, तुम सुनाओ.
आता आपण काय करायचं नाही, आपण स्वतःहून काही निर्णय घ्यायचा नाही.
हाँ
हा, तुम्ही अगोदर या, ऑफिसमध्ये बसा. आम्हाला काय म्हणलं तुम्ही, बी अँड आर, चला बिलिंग आलं, रेव्हेन्यू आलं, रिकव्हरी आली, कोण कोण आहे बाबा इथं? आठ लोक आहे, टाका बरं आठ लोक कोण कोण आहे? मग ते मला आठ, चला तुम्ही नाही. मग तुम्ही असं प्रयोग करा, ते काहीच पडत नाही, काहीच नाही, काहीच नाही, आपोआप आपण बसून राहायचं. मेंटेनन्स हा तसंच होणार, काय होत काय घाबरायचं नाही, बिनधास्त राहा. असंच आणि हे चालणार नाही. आणि यानंतर पहिले पायलट आलता नगरला, बंद झालं, स्कॉड आला, बंद झालं. आता हे बी प्रयोग बंदच होणार आहे बांधवांनो, काय सक्सेस होणार नाही, हे सक्सेस होणार नाही. फक्त त्यांचा आग्रह आहे वरिष्ठांचं, करू दे आग्रह, पण मी जे म्हणलो ते लक्षात ठेव की तुमच्या यादीमध्ये नाव किती आठ लोकांचे आहे, सात लोक आहे का तर आपण सुरुवात करायची, नाहीतर आपलं बाहेर वन पॉईंट थ्री आहे, सॅनिटेशन आहे, हे आहे, ते चालू द्या, काय टेन्शन घ्यायचं नाही, कोणत्याही प्रकारे आपण टेन्शन घ्यायचं नाही, रिलॅक्स राहायचं, टेन्शन त्यांना घ्यायचं, आपण टेन्शन घ्यायचं नाही आता. आणि राहिला प्रश्न आंदोलनाचा, संपात का नाही, त्यांना सांगायचं बांधव तुझ्या साहेबाला सांग, आमची संघटना तयार आहे सतरा जुलै यायला, तू का घेत नाही यांना, घ्या. आणि आमच्या अध्यक्ष महोदयांनी चांगलं की आजचा काळ लहान मोठं पाहण्याचा आहे. संप करायचा असेल एकही संघटना कामावर राहता कामा, काय तर लहान तर लहान असेल तरच येतील ते, नाहीतर काय म्हणाले अरे नाही त्याचं, अरे नाही त्याचं, म्हणून संप करायचा आता तुम्ही पाहिलं, आता आपण पाहिलं एकटे आपण तिथं सात संघटना आणि त्यांना भेटले आपले मीटर मीटर बी गेले घेऊन त्यांना तिकडे अध्यक्ष द्यायला माणसं पाहिजे.
हेलो, और भाई? हाँ हाँ, अरे कोई बात नहीं क्या. नहीं बुलाएंगे ना.
तुम्हाला बी इशारा करा, इकडे या, इकडे या, इकडे या, तुम्हाला इशारा करायला मग दबाव म्हणजे त्यांना माहित आहे की आम्ही इंजिनियर असू ते इंजिनियर, आमच्यामुळे तुम्ही इंजिनियर आहे, हे लक्षात ठेवा. तुमच्यावर आहे, आमच्यावर आहे, हे दाखवून दिलेलं आहे. असो, आपण आपलं काम करा आणि आंदोलन हे आपण आज केलं. सहा तारखेची भूमिका आपल्याला जाहीर करू. आणि आता आमचे काही बांधव पुणेकरांनी फोन करायले, हे करायले, ते करायले फोन की मग कसं करणार, काय करणार, काही नाही. आम्ही आहोत, आमच्या वतीने इंडिपेंडंट आम्ही करू.
चलो आ गए, चलो. वो काय चाय पिए नहीं उन्होंने
जालन्याला बी काल कार्यकर्त्यांनी मंथन केलं, जालनाकरांनीही सांगितलं की नाही, आम्ही आमच्या संघटनेच्या पाठीशी आहोत.
एक.